आता काठापूर येथील शेतकरी संदेश उल्हास करंडे यांच्या शेवंती फुलांच्या बागेत आलेलो आहे. शेवंतीची त्यांनी शेती केली आहे आणि आता अत्यंत उत्तम पद्धतीने त्याचं संगोपन केल्यामुळे आणि आता मिळत असला बाजारभाव यामुळे शेतकरी समाधानी आहे. त्या संदर्भात आपण आता संदेश करंडे हे जे शेतकरी आहेत माझ्या शेजारी, त्यांच्याकडून शेवंती पिकासंदर्भात आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
संदेश, मग किती दिवसापासून म्हणजे ही शेवंतीची शेती फुलवली तू?
ती 15 जानेवारीला लागवड केली होती मी, परंतु ती त्याच्यासाठी दिलेला तो प्रकाश लाईट, त्या कारणानं ती 2.5 ते 3 महिने त्या शेवंतीला चालू होण्यासाठी कालावधी लागला.
हा, हे रोप केवढं आणलं होतं शेवंतीच्या तू?
शेवंतीचं रोप एक रोप पडलं होतं 3 रुपयाला पडलं
3 रुपयाला. तर साधारण आता किती याच्यासाठी मल्चिंग पेपर किंवा एकरी किती खर्च आला?
होतं. शेवंतीसाठी मल्चिंग पेपर, ठिबक, त्याच्यासाठी लागलेलं खत, औषधं, बेसळ डोस, साधारणतः खर्च तो 1.5 लाखापर्यंत गेला, 1.25 लाख ते 1.5 लाख.
खत, औषधं सगळं. हा, ते 1.25 लाख ते 1.5 लाख म्हणजे उत्पादन चालू होईपर्यंत.
1.5 लाख. हो हो, उत्पादन चालू होईपर्यंत.
हा, आणि आता सध्या याला बाजारभाव काय मिळतो शेवंतीला?
आता ते फुल जाते 100 रुपयापासून 120 रुपयापर्यंत 1 किलोला बाजारभाव.
म्हणजे चांगला बाजारभाव आहे, खूप चांगला आहे.
हो,
आता त्याची तोडणी करण्यासाठी किती मजूर लागतात त्याला?
त्याला एका तोडणीसाठी 20 ते 25 मजूर लागतात पूर्ण तोडा बिडसपर्यंत, आणि त्यांना खर्च होतो 10 ते 12 हजार रुपये खर्च होतो त्याचा.
हा हा, ते म्हणजे आणि सर्वसाधारणपणे एका तोड्याला किती किलो निघतंय?
एका तोड्याला 700 ते 800 किलो आता माल निघतोय.
हा, म्हणजे आता किती तोडे झाले तुझे?
तोडे 5 ते 6 तोडे झाले आतापर्यंत.
5 ते 6 तोडे. म्हणजे तुझा झालेला खर्च मिळून आता तुझा नफा सुरू झाला.
हो, नफा सुरू झाला आता, भांडवल पूर्ण वसूल होऊन नफ्यातच आता.
आता नफ्यात आहे. साधारण याला किती टोटल खर्च झाला?
खर्च झाला 1.5 लाखापर्यंत झाला, पण आता इथून पुढे उत्पन्न चालू झालेलं, उत्पन्न भांडवल निघून आलंय.
हा, म्हणजे निघून आलेलं आहे. आणि जर अशा पद्धतीने केली तर खूप शेती चांगली आहे. फक्त त्याचं टेक्निकल व्यवस्थित वेळेवर सगळं डोस, औषधं किंवा त्याची खुरपणी किंवा त्याची निगा राखणं हे महत्वाचं आहे.
हो हो, नियोजनामध्ये सर्व
आता किती दिवस चालेल अजून हे अंदाज?
तो साधारणतः अजून 2 महिन्यापर्यंत त्याचे तोडे होतील.
हा, जर अशीच बाजार राहिली तर तुला खर्च वजा जाता एक एकराला किती पैसे मिळू शकते अंदाज?
जर ही बाजार जर अशीच राहिली इथून पुढं पण शेवटपर्यंत हीच बाजारभाव 100 ते 150 पर्यंतची रेंज भेटली तर माझा पूर्ण 1.5 लाख वजा होता, मला 5 ते 5.5 लाख रुपये नफा राहील.
हा हा, नफा राहील.
हो
तर पण त्याला तेवढं कष्टही घ्यावं लागतात ना.
हो, कष्ट आहे ना, कष्ट घेतलेच पाहिजे.
आणि या हा, मग याच्या आधी केली होती का शेवंती?
नाही, पहिलाच प्रयोग आहे माझा.
मग एवढं भांडवली असताना तू कशामुळं म्हणजे एवढं डेअरिंग कसं केलं?
नाही, शेती ही अलीकडे भांडवली झालेली आणि नवीन प्रयोग केलेच पाहिजेत अलीकडच्या शेतकऱ्यांनी, तरच तो कुठेतरी नवीन मार्ग शोधल्यानंतर त्याला फायदा मिळू शकतो.
मिळू शकतो ना.
तर याला किती बल्ब लागले, किती म्हटले काय?
साधारणतः त्याला लाईटीला खर्च 50 ते 55 हजार रुपये आला. 400-450 बल्ब, वायर आणि होल्डर वगैरे धरता कनेक्शन घ्यायला 55 ते 60 हजार रुपये खर्च झाला.
म्हणजे जे आता बल्ब लावले समजा लहान असताना, त्याच्यामुळे उष्णता तयार होऊन त्याला वाढीसाठी किंवा जे
हो, त्याचे फुटवे कळी निघण्यासाठी त्याला प्रकाश हा फार गरजेचा आहे.
हां हां तर नवीन शेतकऱ्यांनी या संदर्भात तू आव्हान काय करू शकतो?
आणि
आता शेतकरी बऱ्याच वेळा म्हणतात बुवा शेती तोट्यात आहे किंवा शेती काही येऊ नये, तर तुझं काय सजेशन, नवीन युवा शेतकऱ्यांना काय सजेशन आहे?
मी शेतकऱ्यांच्या मुलांना एकच सांगू शकतो की येत्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतीला दुय्यम दर्जा न देता प्राथमिक दर्जा दिला पाहिजे आणि योग्य पद्धतीने नियोजन करून शेती केली पाहिजे. शेती अलीकडे नक्कीच नफ्यामध्ये आहे योग्य नियोजन केल्याच्या नंतर.
याच्या आधी कुठली पिकं घेतली होती तू कुठली?
याच्या अगोदर पिकं आहेत ना, डाळिंब आहे, झेंडू आहे, त्याच्यानंतर ऊस पण आहे, कांदे पण काढतो मी, पण अलीकडं फुलशेतीला जास्त महत्त्व दिलेलं आहे.
आता ही सर्वसाधारणपणे किती दिवस फुलशेती चालेल?
फुलशेती तशी 12 महिने चालते, पण आपण जी कारखान्याच्या जी राख पडते त्यामुळे आपल्याला फक्त 6 महिन्याच्या परिसरामध्ये आपल्याला फुलशेती करता येते, त्यामुळे 6 महिने पूर्णपणे ऑफ राहतो.
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, जर अशा पद्धतीने सर्व शेतकऱ्यांनी किंवा जे युवा शेतकरी आहेत त्यांनी शेती केली तर 100% नफ्यात आहे
नाही नाही, केली नाही, केलीच पाहिजे ना. अलीकडच्या जे युवा शेतकरी आहेत त्यांनी शेतीला प्राधान्य दिलंच पाहिजे. जे IT इंजिनियरपेक्षा शेती नक्कीच प्रॉफिटमध्ये आहे. आज मी MBA सारखं शिक्षण म्हणजे एज्युकेशन असून सुद्धा मी नोकरीला प्राधान्य दिलं नाही, मी शेतीच करतोय 2-3 वर्ष झाले.
असं ना?
हो
आतापर्यंत जे 3 वर्षात तुझी पिकं घेतलीत त्याच्यावर तू समाधानी आहे का?
हो हो, चांगल्या प्रकारे उत्पन्न आहे.
आहे ना.
हो.
आणि ज्या पद्धतीने समजा आता हे मल्चिंग पेपर आहे किंवा भांडवल जरी जात असेल मल्चिंगला किंवा बल्ब लावून, तर बऱ्याच वेळा काय शेतकरी म्हणतो एवढं भांडवल पाहूनच तो काय म्हणतो पुढं होईल किंवा नाही, पण याला धाडस करावं लागतं.
हो, होईल किंवा नाही.
याबाबत तुझं काय मत आहे?
नाही, शेती ही पूर्ण रिस्कवरती चालते. ज्यावेळेस माल आपण पिकवणं आपल्या हातात आहे, परंतु बाजारभाव आपल्या हातात नाही आहे. परंतु ज्यावेळेस माल आणि बाजारभाव या दोन्हींचा समतोल साधेल त्यावेळेस नक्कीच शेतकरी हा प्रॉफिटमध्ये राहील.
प्रॉफिटमध्ये.
हो
आणि मग आता पुढे गणपतीचा काळ आहे किंवा आता श्रावण महिना चालू होत आहे, त्याच्यामुळे भविष्यात याचे बाजार वाढतील का?
हो हो, नक्कीच फुलांना खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. आता जून महिन्यापासून तर डायरेक्ट डिसेंबर महिन्यापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात सण, आपले हिंदू धर्माचे सण असतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात मागणी असते. नक्कीच 4 रुपये होऊन जातात, शेतकऱ्याचे पैसे घडून जातात.
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे का, समजा फुलशेती केली किंवा इतर जी शाश्वत पिकं आहे त्याच्यापेक्षा फुलशेती चांगली आहे, फक्त त्याला वेळेवर सगळं निगा राखली पाहिजे आणि नक्की नफा मिळेल.
हो हो, नक्कीच नक्कीच. शेतकऱ्यांनी फुल शेती असो किंवा कुठली शेती असो, नियोजनामध्ये करून त्याचे योग्य ती निगा राखल्याच्या नंतर त्यात उत्पन्नाचं प्रमाण जर वाढवलं तर नक्कीच तो फायद्यात किंवा उत्पन्न जास्त प्रमाणात वाढतं त्याचा नफा.
वाटतं ना?
हो.
तर बघा, आपण आता ही संदेश करंडे यांनी जी केलेली फुलशेती या शेतीमध्ये आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने फुले आली आहेत.
आता त्याचा तोडा चालू आहे आणि 100 ते 125 रुपये किलो म्हणजे सरासरी ह्या बाजारभावाने पिंपरी चिंचवड किंवा पुणे, मुंबई येथे पाठवतात. अशा पद्धतीने युवा शेतकऱ्यांनी शेती केली तर शेती नक्कीच फायदेशीर आहे. स्वतः तो पदवीधर असतानाही तो शेतीमध्ये वळालेला आहे, MBA झालेलं आहे. म्हणजे हे सर्व शेतकऱ्यांनी किंवा जे युवा शेतकरी आहेत त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळा शेती परवडत नाही जी ओरड आहे, परंतु धाडस केलं तर नक्की शेती परवडू शकेल असं त्यांनी सिद्ध करून दाखवले. आणि त्याचं आता फुलशेती नफ्यात आलेली आहे आणि पुढे अंदाजे 4 ते 5 लाख रुपये नफा होईल असं त्यांनी सांगितलं आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी जर ताळेबंद ठेवला आणि धाडस केलं तर शेती नक्कीच फायदेशीर आहे. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर, कॅमेरामन.